नवीन वर्ष नवीन सुरुवात घेऊन येते आणि नव्या वर्षात मुंबईमध्ये एका नवीन आणि अनोख्या पर्यटन स्थळाची भर पडली आहे. बरेचदा मुंबई म्हटलं की शहरीकरण, ट्रॅफिक, गर्दी हेच आठवतं. पण याच मुंबईत गर्द हिरव्या झाडीत पक्ष्यांच्या किलबिलाटात निसर्ग सौंदर्याचा अनुभव घेता येणार आहे, ते सुद्धा निसर्ग उन्नत मार्गावर. Singapore येथे विकसित केलेल्या Tree Top Walk या संकल्पनेशी साधर्म्य असलेला हा उन्नत मार्ग मुंबईमध्ये पहिल्यांदाच विकसित करण्यात आला आहे. Nisarg Unnat Marg म्हणजे जणू Tree Top Walk. Kamala Nehru उद्यान आणि फिरोजशाह मेहता उद्यान येथे गर्द झाडीतून निसर्ग सौंदर्य अनुभवण्यासाठी तयार करण्यात आलेल्या या निसर्ग उन्नत मार्गाची एकूण लांबी 485 मीटर आणि रुंदी 2.4 मीटर इतकी आहे. या मार्गावर एका ठिकाणी समुद्राचं विहंगम दृश्य पाहण्यासाठी सी व्ह्यूइंग डेकही बांधण्यात आला आहे. लाकडी कठडा, लाकडी खांब अशा अनोख्या पद्धतीची रचना या मार्गावर करण्यात आली आहे. तुम्हालाही या निसर्ग उन्नत मार्गावरून निसर्गाचा अनुभव घ्यायचा असेल तर naturetrail.mcgm.gov.in या संकेतस्थळाला भेट देऊन ऑनलाईन तिकीट काढण्याचा पर्याय उपलब्ध आहे. भारतीय नागरिकांना 25 रुपये तर परदेशी पर्यटकांना 100 रुपये शुल्क आकारण्यात येणार आहे. दररोज पहाटे 5 ते रात्री 9 वाजेपर्यंत हा मार्ग खुला राहणार आहे. तर मग तुम्ही कधी जाताय निसर्ग उन्नत मार्गाला भेट द्यायला? कमेंट करा आणि संवाद सेतूला फॉलो करा.